दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावचं आराध्य दैवत खंद्रेश्वरचे सेवेकरी योगी बुधनाथ महाराज यांचं आज बुधवारी सव्वीस मार्चला सकाळी साडेसहा वाजता देहावसान झालं. योगी बुधनाथ महाराज हे गेली अठरा ते वीस वर्षांपासून खंद्रेश्वर महाराजांची सेवा करत होते. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून देवस्थान परिसर सुशोभीकरणासह अनेक विकास कामही झाली. बाबांचं देहावसान झाल्याची माहिती समजताच परिसरातून बाबांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली.
आज सकाळी साडेसहा वाजता अतिशय दुःखद अशी घटना घडली. यामध्ये आमच्या खंद्रेश्वर देवस्थानचे गेली अठरा ते वीस वर्षे ज्यांनी सेवा केली असे आमचं सर्वांचं आराध्य दैवत योगी बुद्धनाथजी महाराज यांचं प्रदीर्घ अशा आजारानं सकाळी साडेसहा वाजता निधन झालं आणि त्यांच्या निधनानं आमच्या संपूर्ण खंदरमाळ गावावरती आणि सर्व पंचक्रोशीवरती शोककळा पसरलेली आहे. कारण बाबांनी गेली अठरा ते वीस वर्षे अथक अशी सेवा या भगवान शंकराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या खंद्रेश्वर मंदिराची केलेली आहे आणि बाबांनी या ज्या मंदिराच्या जीर्ण जीर्णोद्धारासाठी अतिशय कष्ट बाबांनी केले. यामध्ये बाबांनी विविध मार्गातून वेगवेगळ्या प्रकारे निधी जमवला. त्यामध्ये खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब असतील, दुर्गाराव पिचड साहेब असतील, वैभवराव पिचड असतील, त्याचबरोबर अजयभाऊ फटांगरे असतील आणि आत्ताचे आमदार किरणजी लहामटे साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून बाबांनी निधी जमवण्याचं काम केलं. गावाचंही या ठिकाणी भरपूर असं योगदान या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आहे. आणि आज या बाबांचा समाधी सोहळा ठीक चार वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये ज्योलानाथजी महाराज असतील, योगी पुरणनाथजी महाराज असतील, नरेश सेवादार आणि आपल्या वरवंडीचे दत्तगिरी महाराज असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा समाधी सोहळा चार वाजता होणार आहे. आणि दिनांक शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बाबांचा तिसरा दिवस या ठिकाणी हा सोहळा होणार आहे. यामध्ये होमहवन व होमहवन सकाळी नऊ ते अकरा आणि अकराच्या नंतर भंडारा म्हणजे भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी बाबांच्या अंत्यदर्शनासाठी सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांना या ठिकाणी मी विनम्र आवाहन करतो की आज चार वाजेपर्यंत बाबा या ठिकाणी अंत्यविधी, बाबांचं देह या ठिकाणी अंत्यविधीसाठी आहे. तदनंतर पाच वाजता समाधी सोहळा सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी सर्वांना ग्रामस्थांच्या खंदरमाळ ग्रामस्थांच्या वतीनं मी विनंती करतो की या समाधी सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो.
अनेक साधू संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये बाबांचा समाधी सोहळा आज सायंकाळी पाच वाजता खंद्रेश्वर देवस्थान या ठिकाणी पार पडेल, अशी माहिती नांदूर खंदरमाळ सोसायटीचे चेअरमन प्रमोद लेंडे यांनी दिली. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.